नमस्कार मित्रांनो, हे बघा, दुर्गाडीला आपण रोज जायचो, फिरून यायचो, तर आपल्याला आता असा घरपोच पास आलेला आहे आणि लगेच तयारी केली इकडे, म्हणजे दर्शनालाच जाऊ.
दर्शनासाठी.
चला या, तर आपण निघालेलो आहे. आज दर्शन पण करूया. सेकंड लास्ट दिवस आहे आजचा. Very VIP pass. चला चला या दुर्गाडी देवीच्या दर्शनाला. चला मित्रांनो, VIP दर्शन आहे आपल्याला. फुल पाऊस चालू झालाय. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहे आणि आपण थोड्याच वेळात आता मंदिराच्या आतमध्ये जाणार आहे. तर तुम्हाला आपल्या माध्यमातून देवीचे दर्शन होणार आहेत. आणि समोर बघा कशी सजावट केलेली आहे, एकदम छान वाटतंय. मित्रांनो, आपण आलेलो आहे दर्शनाला. VIP pass भेटला, त्याच्यामुळे आपण लवकर आलेलो आहे.
बोल साचे दरबार.
दर्शन घ्या आधी.
चला, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे, बघू शकता. आपण बाहेर निघालेलो आहे. नमस्कार मित्रांनो, इकडे बघा आपली आता दसऱ्याची मस्तपैकी पूजा झालेली आहे. आज दसरा आहे आणि इकडे आपला देवार आहे, तुम्ही बघू शकता. आज दसऱ्याच्या निमित्ताने लास्टचा दिवस राहिला आहे. रोज रोज जत्रेत जाऊन काय बायांचा मन भरत नाही, बघू शकता. आणि इकडे चिल्ली मस्तपैकी बनवून घेतले.
जेवून जायचं जत्रेंचा आणि खायचं.
तर मस्तपैकी जेवण करू आपण, उपास सोडू आणि मग जत्रेमध्ये जाऊ. लास्टचा दिवस आहे आजचा. तर या पनीर चिल्ली खायला तुम्ही. चला मित्रांनो, इकडे आपला जिरा राईस आणि आपली पनीर चिल्ली बनवलेली आहे, थोडीशी ग्रेव्ही ठेवली. तर चला आता मस्तपैकी जेवूया आणि जत्रेत जाऊया. जत्रेचा लास्टचा दिवस आहे आपला. मित्रांनो, आजचा शेवटचा दिवस आहे आणि बघा गर्दी किती आहे, तुम्ही बघू शकता. आणि ट्रॉफिक पण तशीच झालेली आहे. चला या जत्रेत. दसऱ्याला फुल गर्दी झालेली आहे. दुर्गाडी जत्रा. शिवाजी महाराज बघा आपले छत्रपती शिवाजी महाराज. इकडे पाळणे बघा. साऱ्या साईडला गर्दीच गर्दी, फुल गर्दी झालेली आहे मित्रांनो जत्रेमध्ये. चला मित्रांनो, गर्दीमध्ये आलेलो आहे आपण परत आता. भव्य अशी दुकानं लागलेली आहेत, बघू शकता. 200, 200. इथून आलेलो आहे आपण आता आणि आता आतमध्ये घेतलेलं आहे. आज दसऱ्याच्या निमित्ताने भरपूर गर्दी आहे मित्रांनो.
चलो भाई, हर कोई जाने वाला दिखने वाला तो ले लेंगे टिकट अपना अपना. बुलेट चलाएंगे कलाकार बुलेट. चलो भाई, यहाँ आ जाएंगे, यहाँ इधर आ जाएंगे, इधर आए.
यायला गदूची मजा आहे. एक नंबर ना. फुल गर्दी आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, दुसऱ्या साईडला पण किती गर्दी आहे. इथं पोलीस पण आहेत बघा, सगळ्यांवरती लक्ष ठेवायला. भरपूर गर्दी आहे बाबा, आज चालायला जागा नाही, लास्टचा दिवस आहे. बघा मित्रांनो, इकडे चालायला जागा नाही, एवढी गर्दी आहे. मी लागले जत्रे पण येऊन.